मराठा उमेदवारांचा फायदा भाजपला, निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. सध्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात मराठा समाजाकडून निर्णय घेतला जात असून याचा धोका आघाडीलाच बसणार याचे थेट संकेत देत आमदार रोहित पवार यांनी दिलेले आहेत. राज्यातील महसूल विभागात ब्रिटिशकालीन पदनामे बदलणार. राज्यातील महसूल विभागातील काही पदांची पदनामे ही ब्रिटिशकालीन असून अशी पदनामे बदलून कर्मचाऱ्यांचा सन्मान वाढवणारी पदनामे करावीत असे निर्देश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. घड्याळाशिवाय दुसरे चिन्ह द्या, शरद पवार यांची सुप्रीम कोर्टाला विनंती. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना घड्याळाशिवाय दुसरे चिन्ह वापरण्याचे निर्देश द्यावेत अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. काँग्रेस वंचितने एकत्र येत जागा निश्चित कराव्यात, प्रकाश आंबेडकर यांचे खरगे यांना पत्र. जागा वाटपाबाबत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र बसून तोडगा काढत 48 लोकसभा जागांचा निर्णय करावा असे पत्र वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवलेलं आहे. गोळीबार करणारे भाजप आमदार गणपत गायकवाड यांची पत्नी राजकारणात सक्रिय. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड हे महेश गायकवाड गोळीबार प्रकरणी सध्या तुरुंगात आहेत. त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या राजकारणात सक्रिय झाल्या आहेत. राजकीय कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती सध्या चर्चेचा विषय आहे. सगळे सोयऱ्यांचा निर्णय न झाल्यास ताकद दाखवा, जरांगेंचं मराठा समाजाला आव्हान. सगळे सोयऱ्यांचा निर्णय येत्या 2-4 दिवसात सरकारने जाहीर न केल्यास मराठा समाजाला आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून द्यावी लागणार आहे. शांत राहू नका, बेसावध राहू नका, आपली ताकद दाखवून देण्यासाठी तयारी करा असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी संवाद बैठकीत केले. ही तर संविधानाच्या हत्येची तयारी, संजय राऊतांचा नरेंद्र मोदींवर थेट निशाणा. संविधानाच्या हत्येची तयारी शीर्षकाखाली आजचा सामनाचा अग्रलेख प्रसिद्ध झाला आहे. भाजपाचा 400 पारचा नारा ही संविधानाच्या हत्येची तयारी आहे असं म्हणत सामनातून संजय राऊतांनी भाजपवर टीकास्त्र डागलं. कागदपत्रांमध्ये आता आईचे नाव लिहिणे बंधनकारक, शिंदे सरकारचा निर्णय. शिंदे सरकारने आता महाराष्ट्रातील कागदपत्रांमध्ये आईचे नाव लिहिणे बंधनकारक केले आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने सोमवारी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. सर्व सरकारी कागदपत्रांमध्ये आईचे नाव लिहिण्याचे बंधन यासह अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.